Sanjay Gandhi national park हे प्रसिद्ध आहे ते त्याच्या जैवविविधतेसाठी. विशेषतः हे उद्यान सिंह आणि बिबट्यांसाठी ओळखले जाते. याशिवाय कान्हेरी लेणी म्हणजेच प्राचीन बौद्ध लेणी, निसर्ग सौंदर्य, जंगल सफारी, ट्रेकिंग, शांत नैसर्गिक वातावरण आणि पावसाळ्यात दिसणारे सुंदर धबधबे इथे पाहायला मिळतात. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात अशी नैसर्गिक जागा मिळणे हेच खूप भाग्य आहे. इथे येण्यासाठी बोरिवली हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे. बोरिवली ईस्ट रेल्वे स्टेशनपासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर हे उद्यान आहे. तुम्ही चालतही इथे येऊ शकता किंवा ऑटोसुद्धा इथे येण्यासाठी अवेलेबल आहेत. जर तुम्ही खाजगी वाहनाने येणार असाल तर गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही सहजपणे इथे पोहोचू शकता. इथे आल्यानंतर पे अँड पार्कचा ऑप्शनही अवेलेबल आहे. या उद्यानाची वेळ सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत असते आणि प्रत्येक सोमवारी हे उद्यान बंद असते. त्यामुळे इथे येताना या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या. प्रौढांसाठी प्रति व्यक्ती 103 रुपये तर 3 ते 12 वयोगटातील मुलांसाठी 50 रुपये एंट्री फी इथे आकारली जाते. तिकीट घेऊन थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला एक AC बस दिसेल, जी कान्हेरी लेण्यांपर्यंत नेऊन सोडते. या बससाठी तुम्हाला सेपरेट तिकीट घ्यावं लागेल. बाजूलाच इथे तिकीट काउंटर आहे. प्रति व्यक्ती 50 रुपये तिकीट त्यासाठी आकारलं जातं. कान्हेरी लेण्यांपर्यंत जाण्यासाठी सायकलिंगचं सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. प्रति व्यक्ती 80 रुपये 2 तासांसाठी त्यासाठी आकारले जातात. इथून कान्हेरी लेणी साधारणतः 7 किलोमीटर अंतरावर आहेत. जर तुम्ही सायकलिंग करणार असाल तर पाण्याची बाटली सोबत ठेवा. इथे पर्यटक खास सायकलिंगसाठी येतात. सायकलिंग दरम्यान थोडा ब्रेक घ्या आणि या अद्भुत निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. या उद्यानाच्या सायकलिंग ट्रॅकवर तुम्हाला शांतता अनुभवायला मिळेल. सायकल चालवत असताना तुम्हाला बिबट्याच्या पावलांचे निशाणही दिसू शकतात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे फक्त जंगल नाही तर एक अनुभव आहे. इथे सायकल चालवताना तुम्हाला निसर्गाच्या जवळ जाण्याची संधी मिळते. सायकलिंग करणे म्हणजे केवळ व्यायाम नसून निसर्गाशी जोडणारी एक खास गोष्ट आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर सायकलिंगचा अनुभव नक्की घ्या.
कान्हेरी लेणी या 2000 वर्षापूर्वीच्या बौद्धकालीन इतिहासाचं दर्शन घडवतात. या लेणी पाहण्याचे भारतीय नागरिकांसाठी प्रतिव्यक्ती 25 रुपये तसेच इतर देशाच्या नागरिकांसाठी प्रतिव्यक्ती 300 रुपये इतके आकारले जातात. येथील लेण्या मुख्यतः बौद्ध भिक्खूंनी ध्यानधारणेसाठी वापरल्या. या गुफांमधील कोरीवकाम, स्तूप आणि बुद्धांची शिल्प याचे सौंदर्य आपल्याला त्या काळातील वास्तुशास्त्र आणि अध्यात्माची ओळख करून देतात. येथील मुख्य चैत्यगृहात किंवा प्रार्थना सभागृहात बौद्ध भिक्खू ध्यानधारणेसाठी एकत्र येत असत. या ठिकाणाचं शांत आणि दिव्य वातावरण प्रत्येकाला मनशांतीचा अनुभव देतात.
खनिज पदार्थांनी बनवलेल्या खडकात या लेणी कोरण्यात आल्या आहेत. एका दगडात कोरलेल्या असंख्य लेण्यांचा समूह म्हणजेच कान्हेरी लेणी होय. या लेण्यांमध्ये पाण्याच्या टाक्या असून खडकात कोरलेल्या पन्हाळीतून पावसाचे पाणी या टाक्यात येते. पावसाचे पाणी साठवण्याच्या परंपरागत पद्धतीचे हे उदाहरण आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1969 मध्ये झाली आणि तेव्हा या उद्यानाचा एरिया 84 स्क्वेअर फूट इतका होता. त्यानंतर या उद्यानाचे क्षेत्रफळ वाढवून 104 स्क्वेअर फूट इतकं केलं गेलं आणि 1996 मध्ये या उद्यानाला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे नाव देण्यात आले. आता आपण जंगल सफारीसाठी चाललो आहोत. त्यासाठी आधी तिकीट घ्यावं लागेल. हे तिकीट प्रौढांसाठी 124 रुपये तर 5 ते 12 वर्षे वयोगटातील मुलांसाठी 50 रुपये इतके आहे. या जंगल सफारीसाठीची वेळ सकाळी 9 ते 12:30 आणि दुपारी 2 ते 4:30 पर्यंत असते. तुम्ही इथे आलात तर कॅश सोबत ठेवा, कारण नेटवर्क नसल्यामुळे ऑनलाईन पेमेंट करताना प्रॉब्लेम होऊ शकतो. ही आहे जंगल सफारीसाठीची बस. 20 ते 25 मिनिटांची ही जंगल सफारी असते. या बसला सुरक्षिततेसाठी जाळीसुद्धा लावले आहे. जंगल सफारी करताना तुम्हाला मुक्त विहार करणारे स्पॉटेड डिअर सुद्धा बघायला मिळतील. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला जंगलाचा राजा सिंह बघायला मिळेल आणि त्यानंतर टायगर सफारी दाखवली जाते.
तरी आवाज करायला पाहिजे.
ये आधी बघ ना मामा काय बोलतो.
टायगर आणि लायन सफारीनंतर आम्ही इथे असलेल्या म्युझियमला भेट देणार आहोत. इथे कोणत्याही प्रकारची एंट्री फी नाही. हे म्युझियम कॅटच्या विविध प्रजातींना डेडिकेटेड आहे. या म्युझियममध्ये दाखवलेले सर्व प्राणी हे आर्टिफिशियली म्हणजेच कृत्रिमरित्या बनवलेले आहेत. sanjay gandhi राष्ट्रीय उद्यानामध्ये एकूण 2 म्युझियम्स आहेत. त्यापैकी आता आपण दुसऱ्या म्युझियमला भेट देणार आहोत. या म्युझियममध्ये हा जो वाघ बघताय त्याची स्किन ओरिजिनल आहे. या म्युझियममध्ये असलेले सर्व प्राणी आणि पक्षी यांची स्किन ओरिजिनल आहे. विविध प्रकारच्या टेक्निक्स वापरून त्यांची स्किन प्रिझर्व करण्यात आली आहे. हे म्युझियम केवळ माहिती देत नाही तर पर्यावरणाचे महत्त्वही अधोरेखित करते. जंगलं, प्राणी आणि पर्यावरणाचे संरक्षण का महत्त्वाचे आहे याची जाणीव इथे करून दिली जाते. इथे तुम्हाला दुर्मिळ प्राणी व पक्ष्यांची मॉडेल्स पाहायला मिळतील. हे म्युझियम विविध वन्यजीवांची माहिती, त्यांच्या आवासाचा इतिहास आणि पर्यावरणाचे महत्त्व दर्शवते. वाघ, सिंह, बिबट्या आपल्या नैसर्गिक आवासात कसे राहतात याचा अनुभव इथे घेतला जाऊ शकतो. या म्युझियममार्फत पर्यावरणाचे रक्षण करण्याचा संदेश दिला जातो.
आता आपण बोटिंगसाठी पोहोचलो आहोत. इथे तुम्हाला पेंडल बोट, रो बोट अशा विविध प्रकारच्या बोट दिसतील. बोटिंगचे चार्जेस 2 सीटरसाठी 94 रुपीज तर 4 सीटरसाठी 190 रुपीज आहेत. 15 मिनिटांची बोटिंग असते. दुपारी 12:30 ते 1:30 या वेळेत बोटिंग बंद असते, त्यामुळे यावेळी इथे येणे टाळा. बोटीत बसल्यावर आजूबाजूचा निसर्ग अनुभवताना तुम्हाला खूप शांत वाटेल. पक्ष्यांचे आवाज, पाण्याची हलकी हालचाल आणि थंड हवा हा अनुभव अविस्मरणीय आहे.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला ही बोरिवली नॅशनल पार्कची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.